कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील कोळे या गावी असलेल्या मराठी शाळेतील शौचालयाचे बांधकाम रखडल्यानं विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. अमोल शंकर पेंढारी यांनी शौचालयाच्या बांधकामासाठी वर्क ऑर्डर कोर्टात सादर केली आहे. बांधकाम विभाग पंचायत समिती म्हसळा यांनी ही वर्क ऑर्डर जारी केली आहे, परंतु त्यावर सही करणाऱ्या अधिकाऱ्याचे पद नमूद आहे पण नाव नाही, तसेच विभागाचा शिक्काही नाही. नियमानुसार काम त्वरित सुरू होणे अपेक्षित होते आणि सहा महिन्यात पूर्ण करणे बंधनकारक होते. मात्र आठ महिने उलटूनही शौचालयाची स्थिती जैसे थेच आहे. त्यामुळे शाळेतील आणि अंगणवाडीतील लहान मुलांना उघड्यावर शौचास जावे लागत आहे. वर्क ऑर्डरवर विवेक विनोद पाखड यांचं नाव कंत्राटदार म्हणून आहे, तर मग अमोल शंकर पेंढारी त्यांची बाजू का मांडतात असा प्रश्न उपस्थित होतोय. कोळे ग्रामपंचायतवर प्रशासकीय राजवट असून अंदाजे पंधरा महिन्याहून अधिक काळ लोटलाय आणि अमोल शंकर पेंढारी हे माजी उपसरपंच होते.
मी तृषाली जाधव, समाजसेविका. आज आपण कोळे मराठी शाळेमध्ये आहोत. अ, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आपण ही बातमी केली होती की कोळे अ, गावाच्या ह्या शाळेमध्ये निसर्ग वादळ उडालेला शौचालय, त्यामुळे मुलांना आज जंगलात अ, शौचालयासाठी जावं लागतं, त्यांच्या जीवास धोका आहे. अ, ही बातमी करणारे आपले माझे कोकण यांचे मी मनापासून आभार मानते, कारण की ही आमच्या समस्यांची त्यांनी दखल घेतली. त्यानंतर केस अ, अ, कोर्टात आहे आणि कोर्टामध्ये काही सर्टिफाईड कॉपीज आम्ही मागवल्या. या सर्टिफाईड कॉपीजमध्ये अमोल शंकर पेंढारी यांनी ही वर्क ऑर्डर लावलेली आहे. ही वर्क ऑर्डरची तारीख आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि त्याच्यामध्ये अटी शर्ती आहेत की वर्क ऑर्डर निर्गमित केल्यापासून सहा महिन्यामध्ये काम झाले पाहिजे. आज आठवा महिना चालू आहे. आज तारीख आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि अजूनही शाळेचं शौचालयाचं काम सुरूच झालं नाहीये. आणि त्यामुळे मला अ, कळकळीची विनंती आहे जिल्हाधिकारी आणि मुख्य अधि कार्यकारी अधिकारी जिल अलिबाग की आपण या बाबची गंभीरपणे दखल घेऊन ताबडतोब यावर उपाय काढून लवकरात लवकर शौचालय उभारण्यात यावं, कारण आता तर स्थिती खूप भयानक आहे. तुम्हाला माहिती आहे, पावसाचे दिवस आहेत, सगळीकडे गवत वाढलेलं आहे. आजही मुलांना या शौचालयामध्ये उघड्यावर जावं लागतं आणि ही खूप शोकांतिका आहे. त्यामुळे माझी हीच विनंती आहे की जिल्हाधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांनी लवकरात लवकर दखल घेऊन शौचालयाचं काम पूर्ण करण्यात यावे. धन्यवाद.